मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवर. मध्ये बराच चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर गॅप पडला, काही कारणांमुळे आपल्याला ब्लॉग करता आला नाही, कुठला व्हिडिओ जास्त घेऊन आता येता आले नाही. तर आज एक नवीन ब्लॉग घेऊन येतो आहे आपल्या सर्वांसाठी. तर मंडळी आता आपण आहे मळगावमध्ये आपल्या साईटवर. इकडे पाठीमागे बघू शकताय पेवर ब्लॉक वगैरे पडलेले आहेत, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल आपलं काम चालू आहे पेवर ब्लॉकचं. तर आज पेवर ब्लॉक फिक्सिंगचा ब्लॉक तुमच्यासाठी पेवर ब्लॉक बसवताना काय काय करायला लागतं आणि कशा प्रकारची सुरुवात स्टार्टिंग काय असतं पेवर ब्लॉकला, म्हणजे बेसिक प्रिपरेशन काय असतं आणि पेवर ब्लॉक मग इन्स्टॉल कसे करतो, हे सर्व या व्हिडिओमध्ये कवर होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी व्हिडिओमध्ये बघू शकताय पेवर ब्लॉक आपण सगळीकडे ठेवून घेतलेला आहे आणि खाली आपण ही 6 mmची ग्रीट हे माचन केलेलं आहे. ग्रीटचं प्रॉपर व्यवस्थित लेवल वगैरे काढून माचन केलेलं आहे आणि त्या ग्रीटचं माचन केलं आहे त्याच्या खाली पण तुम्ही इकडे बघू शकता आपण WMM करून घेतलेलं आहे. WMM म्हणजे वेट मिक्स मॅकॅडम, व्यवस्थित प्रॉपर करून लेवल काढून ते माचन करून वेट मिक्स मॅकॅडम करून कॉम्पॅक्शन केलेलं आहे रोलरने आणि त्याच्यावरती नंतर हे माचन करून लेवल केलेली आहे पुन्हा एकदा. तर हे WMM करणं गरजेचं आहे का, तर ब्लॉकच्या खाली PCC वगैरे असं गरजेचं आहे का? तर मंडळी ते डिपेंड आहे आपलं खाली काय आहे, म्हणजे खाली कुठल्या प्रकारची जमीन आहे. तरी ते तुम्ही इकडे लक्षात येईल पाठीमागे जमीन बघितल्यावर. इकडे काय होतं की पावसाळ्यामध्ये इथे दलदलीचा सारखा प्रकार होतो. इकडे बघू शकता ही आपली झाडं वगैरे लावली त्यामुळे इकडे आपले पेवर ब्लॉक येणार नाही. तर ही जी जमीन आहे तर इथे काय होतं की पावसाळ्यामध्ये पाणी साचून दलदलीसारखा एक थोडासा प्रकार होतो, त्यामुळे रिस्क नको म्हणून आपण ते WMM केलेलं आहे आणि त्यावर कॉम्पॅक्शन म्हणजे रोलर वगैरे करून व्यवस्थित हार्ड सरफेस करून घेतलं आहे आणि त्यानंतर मग आपण हे 6 mm ग्रीटचं माचन करून ब्लॉक लावतो आहे. तर लेवल वगैरे प्रॉपर काढलेली आहे, लेवल प्रॉपर काढून माचन करून आता पेवर ब्लॉक लावतो आहे. तर ही आहे आपली पेवर ब्लॉकची डिझाईन. अशी डिझाईन आपण बनवून दिलेली आहे सॅम्पल त्यांना. हे आपले मिस्त्री आहेत, तिकडे पेवर ब्लॉकची सुरुवात केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी माचन करून पेवर ब्लॉक अशा प्रकारे ठेवून घेतले सगळीकडे, जेणेकरून काम आपलं स्पीडी होईल. तर हे पूर्ण एरिया 4000 स्क्वेअर फीटचा 40 ब्रासचा एरिया कवर करायचा आहे ब्लॉकने आपल्याला. हे इथे असे पेवर ब्लॉक टाकले चालण्यासाठी, कारण पायाने वगैरे लेवल वगैरे डबल काम होऊ नये म्हणून.
हे बघा, इथे आपण सुरुवात केलेली आहे पेवर ब्लॉक लावायला. रेड अँड ब्लॅक आपली डिझाईन आहे. लेवल एकदम बरोबर देखो मिस्त्री, परफेक्ट. तर हे आपले मिस्त्री आहेत, खूप चांगलं काम करतात. आपली मोस्टली कामं हेच करतायत. वेंगुर्ल्यात पण आपण एक पेवर ब्लॉकचं काम केलं आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, एक दोन फोटो किंवा व्हिडिओ त्याचे. तर मंडळी, पेवर ब्लॉक लावताना आहे ना, आपण जे माचन करतो ते एकदम प्रॉपर असलं पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अनइवन सरफेस राहता कामा नये. जर पेवर ब्लॉकच्या खाली जर पोकळ एरिया राहिला, पोकळ भाग राहिला तर ते काही वेळाने पेवर ब्लॉक हालतात. आणि पेवर ब्लॉकचं कसं असतं, खाली सिमेंट वगैरे काही नसतं, त्यामुळे ते इंटरलॉक सिस्टीमने आपण लावतो पेवर ब्लॉक. मग ते काय होतं की एक पेवर ब्लॉक हलला की हळूहळू तुमचे त्याच्या बाजूचे बाजूचे करून सगळे पेवर ब्लॉक हलायला सुरुवात होते आणि पूर्ण ते खराब होऊन जातं काम. त्यामुळे एक प्रिकॉशन आपल्याला घ्यावी लागते की पेवर ब्लॉकच्या खाली अनइवन सरफेस अजिबात राहता कामा नये, ते खूप घ्यावं लागतं काळजी त्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंटरलॉक जे आपण करतो ते प्रॉपर इंटरलॉक झाले पाहिजे. इंटरलॉक जर व्यवस्थित नाही झाले तर ते काही काळाने हलणार आणि एक पेवर ब्लॉक हलला की हळूहळू तुमचं सगळं काम बरबाद होणार. त्यामुळे ते प्रिकॉशन घ्यावीच लागते आणि ती घ्याच जर तुम्ही तुमच्या पेवर ब्लॉकचं काम करत असाल कुठेही तर. हे असे सगळीकडे एरिया मोठा असल्यामुळे तिकडे थोडे पेवर ब्लॉक ठेवलेले आहेत, त्यानंतर इकडे थोडे पेवर ब्लॉक ठेवले आहेत, जेणेकरून ते आपल्याला घ्यायला जवळ पडेल आणि काम फास्ट होईल. तिकडे तिकडे कोपऱ्यात पण बघू शकताय, त्या एकदम तिकडे पण पेवर ब्लॉक ठेवलेले आहेत. तर हे प्रॉपर मॅनेजमेंट करून, प्लॅनिंग करून हे काम असं करावं लागतं, नाहीतर ते काम काय होतं थोडंसं स्लो होतं.
मेरे को अगर लेट करके देख लिया ना तो तुरंत फोन करेगा।
तर मंडळी व्हिडिओमध्ये बघू शकताय हे आपले थोडे ब्लॉक लावून झालेले आहेत आणि ब्लॉक लावताना काळजी घ्यायची आहे ती आतमध्ये वॉइड्स, एअर वॉइड्स कुठले राहता कामा नये किंवा खाली जी आपण ग्रीट पसरली, माचन केलं आहे त्यामध्ये अनइवन सरफेस राहता कामा नये, त्यासाठी वरून त्याला ठोकायला लागतं वरून किंवा साईडने, म्हणजे ते प्रॉपर लॉक होतात. जर व्यवस्थित ठोकलं नाही त्याला, कॉम्पॅक्ट आपण म्हणतो त्याला, केलं नाही तर खाली पण अनइवन सर्व सरफेस राहू शकतो माचनला आणि लॉक पण प्रॉपर होत नाही आणि नंतर मग ते हलायला लागतात. आणि ब्लॉकचं कसं आहे, एक हलला की हळूहळू सगळे हलतात, त्याच्यामुळे ते एक काळजी घ्यायची आपण काम करताना. आता व्हिडिओमध्ये बघा तुम्ही डिझाईन वगैरे किती सुंदर प्रॉपर दिसते, लाईन पण बघा अगदी लाईनमध्ये आलेले आहेत आणि ही आपली डिझाईन आहे. मिस्त्री ये देखो, इसको जरा करो, जरा घूम के देखो किधर किधर प्रॉब्लम हो रहा है, वो हिल रहा है वो तुरंत करो. तर ही आपली डिझाईन आहे. हे बघा, अशी बघा किती सुंदर क्रॉस डिझाईन आहे. तो तिथे एक थोडासा हलत होता, ते कुठेतरी हलतो ज्यावेळी आपण त्याला पॅकिंग टाकतो. पॅकिंग म्हणजे आपण त्याच्यामध्ये पुन्हा ग्रीट वगैरे पसरवणार आहे, ग्रीट किंवा वाळू वगैरे, त्यावेळी ते साईडने त्यामध्ये जाईल आणि ते प्रॉपर होईल. काही वेळा काय होतं की जे ब्लॉक आहेत ते बनवताना मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टसुद्धा असू शकतो. तुम्हाला दाखवतो कुठे जर असेल तर. हा तर सपोज आपला ब्लॉक आहे, हा मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट काय असू शकतो की हा सरळ काटकोनात असेल, आपण राईट अँगल म्हणतो, मग त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. पण काही वेळा काय होतं, हे खालून वरून प्रॉपर असतं साईजमध्ये आणि खालून थोडंसं असं बाहेर आलेलं असतं, त्यामुळे ते प्रॉपर लॉकिंग वगैरे होत नाही, त्यामुळे कुठेतरी लूज राहू शकतं, नाही असं नाही. तो मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण त्याला नंतर ग्रीट किंवा वाळू भरू शकतो आपण, भरून घ्यावीच लागते ती. हे साईडमध्ये हे जे साईडच्या गॅप दिसत आहेत, या साईडच्या ज्या गॅप आहेत याच्यामध्ये ग्रीट किंवा वाळू ही भरायलाच लागते आणि ती भरल्याच्या नंतर ते प्रॉपर पॅकिंग होतात.
तर हे अशा प्रकारचं आपलं काम आहे. हे अर्ध जवळजवळ 2 दिवसामध्ये केलेलं आहे काम, अजून 1-2 दिवस जातील. पूर्ण काम झाल्यानंतर पण तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ दाखवेन मी, पूर्ण कव्हर करेन, पूर्ण ब्लॉक लावल्यानंतर कसं दिसतंय काय दिसतंय. आणि इथे जे आपण एंड केलेले आहेत इथे बघा, इथून सरळ इथून म्हणजे स्टार्ट केलेलं आहे. तर इकडे आपण सरळ कॉन्क्रीट टाकणार आहे, कॉन्क्रीट बनवून, जेणेकरून ते व्यवस्थित फिट राहतील. ते साईडने कॉन्क्रीट करायला लागतं, ते पण कॉन्क्रीट करणार आहे आपण सगळं पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर. तर अशा पद्धतीनं आपलं पेवर ब्लॉकचं काम चालतं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेवर ब्लॉकचं काम करताना काय काय प्रिकॉशन्स घ्यावी लागते आणि कशा पद्धतीने काम केलं तर चांगलं हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो आपण. कन्स्ट्रक्शन रिलेटेड पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील, कारण स्वतः आम्ही कन्स्ट्रक्शनची कामं करतो, त्यामुळे तीसुद्धा तुम्हाला कामं बघायला मिळतील. कन्स्ट्रक्शनची कामं करताना काय काय प्रिकॉशन्स घ्यावी लागते, कशा पद्धतीने कामं चालतात ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ असेच नवीन नवीन बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ आली की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. काम कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला छोटासा व्हिडिओ वगैरे करून दाखवेन पूर्ण काम कसं दिसतंय, कसं झालंय ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.